हातात स्मार्टफोन, सोशल मीडियावरचे व्हिडिओ आणि रील्स पाहण्याची सवय, अशा काळात डोंबाऱ्याचा खेळ दुर्लक्षित होऊ लागलाय. गेल्या काही दिवसात Kolhapur आत अनेक ठिकाणी दोरीवर कसरत करणारी चिमुरडी पाहायला मिळतीये. एक महिला पोटाशी बाळ बांधून दोरीवरील मुलीच्या कसरती नागरिकांनी पाहाव्यात याची प्रतीक्षा करत होती. पण पोटासाठी रस्त्यावर खेळ करणाऱ्या या कष्टकऱ्यांकडे पाहायला कुणालाच वेळ नव्हता.
बघण्यापेक्षा कला सादर करून, कष्ट करून स्वाभिमानानं चार पैसे मिळवण्याची अनेकांची धडपड असते. छत्तीसगड राज्यातून Kolhapur आत आलेल्या कुटुंबातील मायलेकींनी सत्यवादी प्रेसजवळ दोरीवरच्या कसरतींचा खेळ मांडला होता. पूर्वी अशा खेळाभोवती आबालवृद्धांची मोठी गर्दी व्हायची, पण मंगळवारी Kolhapur आतील वर्दळीच्या या रस्त्यावर 4-6 लोकसुद्धा थांबून हा खेळ पाहताना दिसत नव्हते. हातात काठी घेऊन छोटीशी काजल 10 ते 12 फूट उंच बांधलेल्या दोरीवर कसरती करत होती. शेजारी लावलेल्या स्पीकरवरील गाण्याच्या तालावर ती डोलत होती. नंतर तिनं दोरीवर परात ठेवून त्यात गुडघे ठेवून पुढं सरकत जाण्याची आणि सायकलची रिम दोरीवर ठेवून त्यावरून जाण्याची कला सादर केली. तासभर तिची मेहनत सुरू होती, पण तिच्या कष्टाकडे पाहण्यासाठी कोणाकडे वेळच नव्हता. एखाद दुसरी व्यक्ती त्यांना पैसे देत होती. त्यावेळी दसरा चौकात बंदोबस्तावर असणाऱ्या काही पोलीस दादांना या मायलेकींची दया आली. पोलिसातला माणूस जागा होऊन त्यांनी या दोघींना गरमागरम वडापाव खायला दिला. लोकांनी थांबून खेळ पाहावा आणि काही मदत मिळावी म्हणून आशेनं काजलची आई पाहत होती, पण जो तो आपापल्या व्यापात आणि गडबडीत धावत होता. मिनिटातून 10 वेळा स्मार्टफोनकडे पाहिलं जातं, पण पोटासाठी दोरीवर कसरती करणाऱ्या त्या मायलेकीकडे बघण्यासाठी स्मार्ट पिढीला वेळ नव्हता. B News साठी दिलीप गंगधर.